किती समर्थांना आपली ऑडियन्सची नाडी करेक्ट कळली होती ते दासबोधाच्या पहिल्याच दोन ओव्या बघा. आनंद जरा स्वर दे रे. <clears throat> पहिल्याच दोन ओव्या, त्यात समर्थ कसे म्हणतात, श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे श्रीराम. ग्रंथा नाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्ती मार्ग श्रीराम. करेक्ट आहे की नाही? पहिला प्रश्न वाचल्यावर प्राप्त काय? बघा कसं बरोबर समर्थ उलगडत नेतात आपल्याला. साधी दासबोधाची अनुक्रमाने काय वाचली ना तरी लक्षात येईल हाच प्रवास आहे. म्हणून वृत्ती.